चार
Good afternoon.
वेगवेगळे असतात.
आणि
समान
तर मला सांगा, तुम्ही दररोजच्या जीवनामध्ये किंवा दररोजच्या दिवसामध्ये कोणते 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 पदार्थ बघता? पदार्थांची नावे सांगायची. म्हणजे तुम्ही दररोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत भरपूरशा गोष्टी बघत असता, मग त्यातले पदार्थांची नावं सांगायची. आता पदार्थ म्हणजे पहिला काय समजा, पदार्थ म्हणजे फक्त खायचे पदार्थ नाही, तर जे आपण दिवसभरात वेगवेगळे पदार्थ बघतोय, सायंटिफिक म्हणजे विज्ञानामधले पदार्थ, असे कोणकोणते बघतोय? हां सांगा.
पाणी,
पाणी, बर, अजून?
वायू,
वायू,
टेबल,
टेबल, हां, लोखंड, अजून?
लोखंड, दरवाजा,
दरवाजा, हां,
वर्गामध्ये असणारा खडू,
वर्गामध्ये असणारा खडू, बरोबर. तर आपण दररोजच्या जीवनात बघितलं तर भरपूरशा गोष्टी अशा बघत असतोय. तर आपल्या जेवणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे रे
पाणी, पाणी, हवा,
जेवणामध्ये? पाणी. आपण जे खाद्यपदार्थ खातो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असते? पाणी असते.
अन्नपदार्थ,
त्याच्यामध्येच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मीठ.
पाणी, मीठ. हा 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 हा
असं आपण म्हणतो ना प्रत्येक वेळी की मिठाशिवाय अन्न हे चव लागत नाही.
चव लागत नाही.
तर आपण त्याच पदार्थांची माहिती बघायची आहे. यासाठी समोर या कोणतर दोघे. पुढे
किती?
दोन.
तर इथं दोन प्रकारचे मीठ ठेवलेले आहे. इथं आहे लहान मीठ आणि इथं आहे मोठं मीठ. तर दोन्हीचं आपण निरीक्षण करायचं आहे. दोन्ही कागद हातामध्ये घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसतोय का बघा, लहान मीठ आणि मोठं मीठमध्ये. हे आहे लहान मीठ आणि ते आहे मोठं मीठ. तर दोन्हीमध्ये काय फरक दिसतोय?
मोठ्या मिठाला प्रॉपर असा शेप.
शेप आहे. हा, अजून?
लहान मिठाचा शेप दिसत नाही, ते सगळे मिक्स झाले.
मिक्स झाले, बरोबर. दोन्ही मिठाचा रंग एकसारखा आहे का वेगवेगळा आहे?
एकसारखाच आहे.
एकसारखाच आहे. ओके, बरोबर. दोघांनी उत्तर चांगले दिले. चला, तर बघा, आपण जे मीठ बघितलेलं आहे त्या दोन्हीमध्ये मिठाचा रंग हा सेम आहे, पांढरा, बरोबर आहे. तर आपण आज मिठाबद्दल माहिती बघतोय. तर मिठाचा जो pH असतोय तो 7च्या आसपास असतोय, म्हणजे ते उदासीन असते. त्यानंतर हे जे मीठ असते ते स्फटिक स्वरूपात असते. आपण जे लहान मीठ बघितलं ते पण स्फटिक रूपात आहे आणि जे मोठं मीठ बघितलंय ते जरी मोठं असलं तर त्याच्यात पण स्फटिक आहे. त्यामुळे दोन्ही मीठ हे रंगहीन असतात आणि दोन्ही मीठ हे स्फटिक स्वरूपात असतात. त्यानंतर दोन्ही मिठाची जर उदासीन आपण जर pH बघितला तर त्याच्यावर आपल्याला असं कळतंय की दोन्ही मीठ हे उदासीन असते. तर उदासीन म्हणजे काय? ज्याचा pH हा 7 असतोय त्याला काय म्हणणार आहे आपण? उदासीन. 7 पेक्षा जे कमी असतंय त्याला म्हणायचं आम्ल किंवा ऍसिड. 7 पेक्षा जास्त असते त्याला म्हणायचं आम्लारी किंवा बेस. आणि बरोबर pH ज्याचा 7 आहे त्याला म्हणायचं उदासीन. म्हणजे आपण जे घरामध्ये मीठ वापरतोय ते कोणत्या प्रकारचं असते? उदासीन. म्हणजे ते धड ऍसिड पण नसते आणि बेस पण नसते. त्यानंतर त्याची जी विद्युत मिठाला काय म्हणतात तर विद्युत अपघटन, म्हणजे त्याच्यातून कधी कधीतरी तुमची जी लाईट सॉरी हीट आहे ती इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफर होऊ शकतात. हे झाले मिठाचे वेगवेगळे गुणधर्म. तुम्हाला समजले का?